नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 15 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की तेजसने जे काही कीर्तन केलेलं असतं, तेजस आता या समोरच्या महाराजांना विचारतो की महाराज, माझं जर कीर्तनात काही चुकलं असेल तर माफी मागतो. तर महाराज बोलतात की अहो तेजस प्रभू, असं काय बोलता? अहो इतकं काही सुंदर कीर्तन केलंय तुम्ही, मी सुद्धा या कीर्तनात अगदी तल्लीन झालो होतो. माझी खोकल्याची उबळ कुठे निघून गेली ते सुद्धा समजलं नाही हो, इतकं सुंदर कीर्तन केलं तुम्ही. असं पण तेजसचं कौतुक आता या महाराजांनी सुद्धा केलेलं असतं. त्यानंतर आता महाराज बोलतात की चला आता निघतो मी. त्यावेळेस इकडे सुनंदा ही महाराजांना बोलते की अहो थोडासा प्रसाद तरी घेऊन जा. त्यानंतर मानसी लगेच किचनमध्ये जाते. तर दुसरीकडे विनोद जो आहे, विनोद तिकडे दिदींच्या रूममध्ये म्हणजे गायत्रीच्या रूममध्ये येतो आणि गायत्रीला बोलतो की दीदी तुम्ही आतमध्ये का आल्यात? तर इकडे गायत्री ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. तेवढ्यामध्ये विनोद जो आहे तो ह्या गायत्रीला बोलतो की अहो काय त्या तेजसने कीर्तन केलं आणि दिनेश भाऊजींनी सुद्धा खूप कौतुक केलं त्यांचं, असं पण विनोद आता गायत्रीला सांगत असतो. त्यावर आता गायत्रीलाच बोलते की एकदा मी ही फाईल घेऊन बाहेर गेले ना तर तेजसचा कौतुक सोहळा जो आहे ना तो बंद होईल आणि ह्या घराचा जो काही व्यवहार आहे ना तो समोर येईल, असं पण गायत्री ही या विनोदला बोलत असते. ज्या तेजसने कौतुक केलं आहेत ना त्या कौतुकाचं जे काही फळ आहे ते तेजसला देसाई साहेब नक्कीच देतील. आता देसाई साहेबांची ही व्यवहार करण्याची फाईल जी आहे ना ती मी घेऊन जाणार आहे सर्वांसमोर, असं पण गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आता ही मानसी जी आहे ती सर्वांना प्रसाद वाटप करत असते. सर्वजण प्रसाद खातात. इकडे सर्वजण आता आपापल्या घरी निघून जातात. वारकरी मंडळीसुद्धा तिथून गेलेली असतात आणि ही जे काही महाराज आहे ते पण घरातून जातात. इकडे आपली सुनंदा आता या विठ्ठल रुक्मिणीची जी काही मूर्त आहे त्यासमोर येऊन दर्शन घेत असते. इकडे तेजससुद्धा आता दर्शन घेतो, दिनेश पण दर्शन घेत असतो. दिनेशला सुद्धा तेजसचं खूप कौतुक वाटत असतं. त्यानंतर आता तेजस या देसाई साहेबांना बोलतो की मी इथे येऊन जो काही कीर्तनाचा आनंद घेतला त्याबद्दल धन्यवाद, असं पण हा तेजस या देसाई साहेबांना बोलत असतो. त्यावर गायत्री तिथे येते आणि ती बोलते की देसाई साहेब कीर्तनाला नव्हते आले तर ते घराचा व्यवहार करायला आले होते, परंतु आता बसले ते, आता तर सर्वजण गेले आहेत, आता सर्व व्यवस्थित झालेलं आहे, आता हा जो काही घराचा व्यवहार आहे असं जेव्हा गायत्री या देसाई साहेबांसमोर बोलत असते तेव्हा तेजस बोलतो की हा व्यवहार होणार नाही आहे वहिनी, मी तुम्हाला हा व्यवहार करून देणार नाही आहे, कारण मी ही सहीच करणार नाही आहे, असं पण तेजस या गायत्रीला बोलत असतो. त्यावर गायत्री बोलते की बघा त्याच्या अंगठ्याचा ठसा कसा घ्यायचा हा विचार करा तुम्ही आता, असं गायत्री ही देसाई साहेबांना बोलत असते. त्यावर आता देसाई साहेब लगेच उठतात आणि उभे राहतात.
मानसी जी आहे, मानसी आता या गायत्रीकडे बघते. तेजस आता या देसाई साहेबांना बोलतो की हे बघा, तुमच्यासाठी जरी ही प्रॉपर्टी असली ना तरी आमच्यासाठी हा एक इतिहास आहे. हे घर म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर बळाचा वापर केला तर मलाही बळाचा वापर करता येतो, असं पण तेजस या देसाई साहेबांना अगदी बजावून सांगत असतो. तेव्हा देसाई साहेब जे आहे ते आता तेजसचा हात जो आहे तो आपल्या कपाळी लावतात आणि त्यांना रडूच आवरत नसतं. बघा मित्रांनो, एक छान कीर्तन केल्यामुळे देसाई साहेबांचं सुद्धा मन पूर्णपणे पालटलेलं असतं. ते सुद्धा खूप रडू लागतात, त्यांच्या डोळ्यातून खूप पाणी वाहत असतं. तर ही गायत्री हे सर्व बघते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर देसाई साहेब बोलतात की मी खूप लहान असताना आमच्या गावी कीर्तन मी ऐकलं होतं आणि आज तर खूप दिवसांमधून ऐकलं. कामाचा व्याप इतका वाढला की सर्व सण जे आहे ते साजरे करायला वेळसुद्धा नाही आहे आणि हे साजरे करायलासुद्धा जवळचं असं कुणी राहिलेलं नाही आहे. असं पण इकडे हे देसाई साहेब जे आहे ते आपल्या तेजसचं खूप कौतुक करत असतात. माणसे कशी जपावीत हे मला आज कीर्तनातून कळलं. वास्तू हेच तुमचं अस्तित्व आणि असंच राहणार, मी काहीच करणार नाही, असं जेव्हा देसाई साहेब या तेजसला बोलत असतात तर गायत्री लगेच बोलते की काय काय, अहो देसाई तुम्ही काय बोलता, तुम्हाला कळतं का? असंही गायत्री आता देसाई साहेबांवर खूप चिडते आणि बडबड करू लागते. तेव्हा आता देसाई साहेब बोलतात की हे बघा, मी ह्या अगोदर खूप डील केलेले आहे, परंतु आता मी हे घराचं डील नाही करणार. आज माझे डोळे उघडले, मला ही डील करावीशीच वाटत नाही आहे. या तेजस प्रभूने माझे डोळे उघडवले, असं पण देसाई साहेब गायत्रीला बोलतात. त्यावर गायत्री बोलते की नीट विचार करा, नीट विचार करा, एवढी बेस्ट डील अख्ख्या आयुष्यातसुद्धा तुम्हाला मिळणार नाही आहे. त्यानंतर इकडे आता असं जेव्हा गायत्री ही या देसाईंना बोलत असते त्यावर देसाई बोलतात की नाही नाही गायत्री मॅडम, मला माफ करा, परंतु मी ही डील करणार नाही आहे. तर गायत्री बोलते की अहो, ही डील खरेदी करण्यामुळे तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण याचे डबल पैसे तुम्हाला मिळणार आहे. हो, तुम्ही एकदा प्रॉपर्टी नीट बघून घ्या, खूप खोल्या आहे तिथे. त्यावर देसाई साहेब बोलतात की मला बघायची गरजच नाही आहे, कारण मला वास्तूंचं महत्त्व कळलं आहे. वास्तू विकत घ्यायला मला आवडेल, परंतु ह्या घरातल्या सर्वांची जर परवानगी असेल तरच मी ही वास्तू घेऊ शकतो, नाहीतर मी ही वास्तू विकतच घेऊ शकत नाही, असं पण जेव्हा देसाई साहेब या गायत्रीला बोलत असतात तर गायत्री बोलते की अहो, परवानगीचा प्रश्न नाहीच आहे ना, तेजस सोडून सर्वांच्या वाट्याचा हक्क जो आहे तो माझ्याकडे आहे, असं गायत्री ही देसाईंना सांगते. त्यावर देसाई बोलतात की हे बघा, माफ करा मॅडम, मला या घरातील सर्वांच्या डोळ्यामध्ये मला दिसतंय की ही वास्तू त्यांना किती प्रिय आहे ती, मी कसा व्यवहार करू सांगा ना, असं पण इकडे देसाई हे गायत्रीला बोलतात. तर गायत्री बोलते की थोडासा प्रॅक्टिकली विचार करा, तुम्ही विसरू नका, तुम्ही पण एक बिझनेसमॅन आहात. तर देसाई बोलतात की मी पण एक बिझनेसमॅन म्हणून हे घर घ्यायला तयार आहे, परंतु घरातील सर्वांची परमिशन असेल तरच, असं पण आता देसाई या गायत्रीला बोलतात. सर्वांच्या सहमतीने हे घर विकले जाईल तेव्हाच मी हे घर घेईल, असं पण देसाई आता ह्या गायत्रीला बोलत असतात. तर गायत्री खाली बघत असते, मानसी हसत असते. मानसीला खूप आनंद झालेला असतो. सुनंदा पण खूप खुश होते. त्यानंतर देसाई बोलतात की पूर्ण घराचा व्यवहार आत्ता करूच शकत नाही मी, असं पण देसाई आता ह्या गायत्रीला बोलतात. आणि लगेच आपल्या बॅगमधून जेवढे पैसे या देसाईंनी आणलेले असतात हे देसाई ते सर्व पैसे या गायत्रीकडे देतात आणि बोलतात की कबूल केल्याप्रमाणे हा ॲडव्हान्स घ्या आणि राहू द्या तुमच्याकडे. आता सर्व पैसे ही गायत्री आपल्या हातात घेते आणि त्या पैशांकडे बघत राहते. ते जे आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं मस्त असं दर्शन घेतात आणि आपल्या मानसी आणि तेजसला रामकृष्ण हरी असं म्हणतात. मानसी आणि तेजससुद्धा देसाईंना रामकृष्ण हरी असं म्हणतात. आता गायत्रीचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर पुन्हा देसाई अगदी सर्वांसमोर हात जोडतात आणि प्रभूंच्या घरातून निघून जातात. आणि ही प्रभूंच्या घरची जी काही फाईल आहे ती सुद्धा या गायत्रीच्या हातात देऊन जातात. तर आता तेजस आणि मानसी खूपच खुश होतात आणि एकमेकांकडे बघतात. तेजस लगेच आपल्या विठ्ठल रुक्माईला बोलतात की माऊली बघा तुमची अगाध महिमा किती आहे. त्यानंतर तर तेजस या गायत्रीच्या कडेकडेने विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल असं म्हणत छान प्रकारे डान्स करू लागतो. तेवढ्यामध्ये ही गायत्री खूप भडकते. तर आता तेजस लगेच बोलतो की नाठाळांच्या माती हाणू का काठी, असा मस्त अभंग जेव्हा आता तेजस या गायत्रीकडे बघत बोलत असतो तर गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की मी केलेला व्यवहार तुम्ही मोडला ना, आता मी गप्प बसणार नाहीये. त्यावर आता मानसी बोलते की अहो वहिनी, आम्ही कुणीच काही केलं नाही, तुम्ही असं काय बोलता? ते स्वतःहून बोलले की मला ही डील करायची नाही, मग त्यामध्ये आमची काय चूक आहे वहिनी, सांगा ना तुम्ही, ऐकलं ना वहिनी तुम्ही, असं पण मानसी ही आपल्या गायत्रीला बोलते. त्यावर आता गायत्री ह्या मानसीला बोलते की हा जो काही सकारात्मक विचार आहे ना तो तू कर, तुम्ही ठरवली कुठलीच गोष्ट ही गायत्री अजिबात पूर्ण होऊन देणार नाहीये, असं म्हणत तिकडे वहिनी आता ह्या रूममध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये तेजस आता या वहिनींना बोलतो की अहो वहिनी, विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करा विठ्ठलाचं, असं म्हणत तिकडे तेजस आणि मानसी जे आहे दोघे या विठ्ठलाचं हात जोडून दर्शन घेतात. हा दिनेश जो आहे तो सुद्धा हात जोडून विठ्ठलाचं दर्शन घेतो. सुनंदासुद्धा मस्त हात जोडून विठ्ठलाचं दर्शन घेते. आणि आता तेजस तर खूप खुश असतो, मानसी पण खूप खुश असते. दुसरीकडे आता गीता जी आहे ती आता आपल्या घरी चाललेली असते. हा सूरज जो आहे तो तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो. सूरज आता ह्या गीताला बोलतो की अगं गीता, तू का चाललीस? आता कुठेतरी कीर्तन संपलं आणि तू का चाललीस? तर गीता बोलते की मला आपल्या घरात यायची ओढ लागून राहते, त्यामुळे मी नाही थांबत तिथे जास्त वेळ. माझं पुन्हा त्या घरात येणं शक्य नाही आहे हे मला माहीत आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकत तिकडे. सूरज बोलतो की मानसी तुला पुन्हा घरात घेऊन येणार आहे, तिने ठरवलेलं आहे. त्यानंतर आता गीता बोलते की ठीक आहे, परंतु मानसीच्या ठरवण्याने मी त्या घरात येऊ शकते.
मला पुन्हा हाताला धरून जसं घराबाहेर काढलेलं आहे ना, तसंच मला पुन्हा त्याच हाताने घरात घेणार ना तुम्ही, असंही गीता आता ह्या आपल्या सूरजला विचारत असते. आणि सूरजला आता आपण गीताला कशा प्रकारे घराबाहेर काढलं होतं हे सर्व आठवू लागतं. तर गीता बोलते की तो दिवस अजूनही माझ्या आठवणीत चांगला आहे सूरज, तुम्ही माझ्या हाताला धरून मला घराबाहेर काढलेलं होतं, असं पण सूरजलाही गीता बोलत असते. सूरज, तुम्ही सांगा मला, पुन्हा तुम्ही मला मानाने घरात घेणार का, असं गीता ही जेव्हा सूरजला विचारते तेव्हा सूरज काहीच बोलत नसतो. असं बघायला मिळतं की आता ह्या मानसीने जे काही समोरच्या पत्रपेटीमध्ये जे काही डॉक्युमेंट्स अगदी महत्त्वाचे त्याकडून लिहून ठेवलेले जे डॉक्युमेंट्स असतात ते सर्व आता मानसी काढते आणि तेजसला वाचण्यासाठी देते. तर तेजस ते सर्व काही वाचू लागतो. तेजसने आता सर्व काही वाचलेलं असतं. तेजस या मानसीला बोलतो की वहिनी एवढी नीच कशी वागू शकते. इकडे आता तेजस ते सर्व अगदी बारीकाईने वाचत असतो. त्यावेळेस इकडे तेजस आणि मानसी हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर आता हा दिनेश जो आहे तो इकडे दरवाजाच्या बाहेर येतो आणि गायत्रीला खूप आवाज देत असतो. गायत्री काही दरवाजा उघडायला तयार नसते. गायत्री बोलते की मला खूप त्रास होतोय, हा तुला कळणार नाहीये, माझ्या प्रयत्नाचा काहीच उपयोग झालेला नाहीये, असं गायत्री रडतच आपल्या मनाशी बोलत असते. आणि तुम्हाला सर्वांना मला घराबाहेर काढायचं होतं हे मला नाही सहन होणार, आता माझा प्लॅन फ्लॉप झाला, असं गायत्री ही आपल्या मनाशी बोलते. मानसी या तेजसला बोलते की यांचा खूप मोठा एक पुरावा अजून एक माझ्या ताब्यात आलाय, बघा बघा, यांनी स्वातंत्र्य पूर्वीचे संपादक भास्कर प्रभू यांचासुद्धा मृत्यू जो काही झालेला आहे त्याचीसुद्धा ही प्रत माझ्याकडे आहे आणि ती प्रत आता इकडे ही मानसी जी आहे ती या आपल्या तेजसला दाखवते. आता दिनेश या गायत्रीला खूप बोलतो की अगं दरवाजा उघड. तर आता इकडे ही गायत्री दरवाजा उघडते. त्यावर आता दिनेश बोलतो की तुला काही झालं नाही ना, अगं मी खूप घाबरलो होतो. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की तुला काय वाटलं की मी दरवाजा उघडत नाही म्हणजे मी जीवाचं काहीतरी करून घेते का? ही गायत्री एवढी कमकुवत नाही आहे, ही स्वतःचा जीव कधीच धोक्यात घालणार नाही, एक वेळेस दुसऱ्याचा जीव घेईल, असं पण इकडे ही गायत्री या दिनेशला बोलत असते. दिनेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर इकडे गायत्री बोलते की त्या तेजसने इतकं काही कीर्तन केलं आणि त्याचं खूप सर्वांनी कौतुक केलं, माझा प्लॅन फ्लॉप झाला, असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती आता ह्या दिनेशला बोलत असते. हे जे काही माझं डील कॅन्सल केलेलं आहे हे मला सहन नाही झालेलं, असं पण इकडे दिनेशला ही गायत्री बोलत असते. त्यावर आता गायत्रीला दिनेश बोलतो की घरातील जर सर्वांची परमिशन असली तरच ते घर घ्यायला तयार आहे, असं पण दिनेश आता या गायत्रीला बोलत असतो आणि बोलतो की हे बघ ते ॲडव्हान्स पण देऊन गेलेले आहेत. तर गायत्री बोलते की मला नको हे पैसे, असे ते पैसे आता ही गायत्री लगेच दिनेशकडे फेकून देते आणि बोलते की लहानपणी मी एवढ्या पैशात खेळलेले आहे, समजलंस का? त्यावर दिनेश बोलतो की काय बोलतेस गायत्री, तू लहानपणी ह्या पैशात खेळली? तर दुसरीकडे आता स्वातंत्र्य सूर्याचे संपादक भास्कर प्रभू यांच्या मृत्यूचे जे काही पेपरमध्ये नोट्स आलेले असतात हे सर्व आता ही आपली मानसी तेजसला दाखवते. तेजस ते सर्व वाचू लागतो.
आजोबांच्या मृत्यूच्या बातमीचं कात्रण वहिनींच्या कपाटात कसं, असा तेजसला प्रश्न पडतो आणि तेजस त्यावर विचार करू लागतो. आणि हे कात्रण जपून का ठेवलं असेल असं पण तेजस आता आपल्या मनाशी बोलत असतो. त्यावर आता मानसी बोलते की हो ना, मला पण तेच कळत नाही, नेमकं वहिनींच्या मनात काय सुरू आहे. त्यावर तेजस बोलतो की हे बघा लकी चार्म, गायत्री वहिनी लग्न करून येण्या अगोदरच ते स्वातंत्र्य प्रभू भास्कर प्रभू जे होते ते गेले होते. तर मानसी बोलते की मग हे कात्रण त्यांनी कशासाठी जपून ठेवलं, असं पण मानसी तेजसला बोलू लागते. आता मित्रांनो, हे कात्रण बघताच या तेजस आणि मानसीने एक सुंदर असा प्लॅन केलेला असतो. हा तेजस जो आहे ना तेजस, तो आता भास्कर प्रभू बनलेला असतो आणि तो रात्रीच्या वेळी रूममध्ये येतो आणि गायत्री खूप टेन्शनमध्ये येते, कारण तिने ह्या तेजसला बघितलेलं असतं. तिला वाटतं की भास्कर प्रभू पुन्हा आले की काय. तेव्हा आता तेजस काठी घेऊन या गायत्रीच्या पाठीमागे लागतो आणि बोलतो की हे घर विकायचा विचार तरी तुझ्या मनात कसा येतो, विकशील की नाही घर, असं म्हणत आता तेजस या गायत्रीच्या पाठीमागे काठी घेऊन लागतो. गायत्री खूप घाबरते आणि खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये आरडाओरडा करू लागते आणि मानसी जी आहे ना मानसी, ती गुपचूप सर्व काही बघत असते, कारण हा एक प्लॅनिंग केलेला असतो. आता मित्रांनो, या गायत्रीचं सर्व सत्य तेजस आणि मानसीच्या समोर आलेलं आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.